नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील असलेल्या संदीप फाउंडेशनमध्ये तब्बल 15पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मधमाशांच्या मोहळने हल्ला केला आहे आणि यात सहा विद्यार्थ्यांना रुग्णालयात ॲडमिट केलेले असून एक गंभीर जखमी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. एकावर ICUमध्ये उपचार सुरू आहेत.
साधारणतः माझ्याकडे आता सहा पेशंट ॲडमिट आहेत, सहा विद्यार्थी ॲडमिट आहेत. तर आज संध्याकाळी त्यांना संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांचा हे मोहळ उठल्यामुळे त्यांच्यावर हे झालं, अटॅक झाला. तर त्याच्यानंतर जाऊन तर सहा पेशंट माझ्याकडे ॲडमिट आहेत आणि OPD बेसिसवर जवळपास 15 पेशंटनी ट्रीटमेंट केली. त्याचे एक पेशंट आता ICUमध्ये सध्या.
साधारणतः त्यांना काही
एक जो ICUमध्ये आहे त्याला थोडंसं आहे काळजीचं त्याला, बाकी विद्यार्थी स्टेबल आहेत.
नाशिकच्या संदीप फाउंडेशन परिसरात अचानकपणे मोहळ उठले आणि या मोहळाने जवळच बसलेल्या काही विद्यार्थ्यांवर हल्ला केला आणि यात अनेक विद्यार्थ्यांना या मधमाशांनी डंख मारला असून या विद्यार्थ्यांवर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.